सोलापूरसह राज्यभरातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील जे शिक्षक वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी पात्र आहेत त्यांचे प्रशिक्षण 2 जूनपासून सुरू होत आहे. 2 ते 12 जूनपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे. त्यासाठी तालुकास्तरीय प्रशिक्षणात भोजन, अल्पोपहार व चहाची सोय नसल्याने प्रशिक्षणार्थींनी स्वतःचे जेवण स्वतःच घेऊन यावे अशा सूचना जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेने दिल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 1906 शिक्षक वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी पात्र ठरले आहेत. त्यात प्राथमिकचे 421 शिक्षक तर वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी 690 शिक्षकांची निवड श्रेणीसाठी नोंदणी झाली आहे. माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील 553 शिक्षक वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी तर 242 शिक्षक निवड श्रेणीसाठी प्रशिक्षण घेणार आहेत. या सर्वांच्या प्रशिक्षणाच्या ठिकाणी सकाळी 9:30 वाजता उपस्थिती आवश्यक असून 10 वाजता हजेरी घेतली जाणार आहे. प्रत्येक तासाला हजेरी घेऊन ती ऑनलाईन NCERTला अपलोड केली जाणार आहे. 10 दिवसांच्या प्रशिक्षणात एक वेळची स्वाक्षरी हजेरी पटावर नसेल तर त्या प्रशिक्षणार्थीस प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यांना पुढच्या वर्षीच पुन्हा नव्याने नोंदणी करून प्रशिक्षण पूर्ण करावे लागेल, असे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य जितेंद्र साळुंखे यांनी स्पष्ट केले. कला क्रीडा शिक्षकांचे तालुकास्तरीय 7 दिवसांचे प्रशिक्षण हे नियमित प्रशिक्षण वर्गासोबत होईल. त्यांना 10 ते 12 जून या काळात त्यांचे प्रशिक्षण पुण्यातील वाडिया कॉलेजमध्ये होणार असून त्यासाठी या शिक्षकांची उपस्थिती आवश्यक असेल, असेही त्यांनी सांगितले.